सस्नेह निमंत्रण. सहकारातून समृद्धीवर विश्वास ठेवून आपल्या दूरदृष्टीने श्रीगोंदा तालुक्याचा कायापालट करणारे माजी आमदार, राज्य साखर संघाचे दिवंगत अध्यक्ष, सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना संस्थापक लोकनेते स्वर्गीय शिवाजीराव नारायणराव नागवडे तथा बापू यांचा नव्वदावा जयंती सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवार दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता आयोजित केला आहे. तरी आपण मोठ्या संख्येने आपल्या लोकमान्य लोकनेत्यास अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहून आम्हास उपकृत करावे ही विनंती. स्थळ इंदिरा गांधी विद्यानिकेतन हायस्कूल पटांगण, श्रीगोंदा फॅक्टरी, तालुका श्रीगोंदा. आपले विनीत युवा नेते उद्योजक श्री दीपक शेठ नागवडे, जिल्हा सहकारी बँक संचालिका सौ अनुराधाताई राजेंद्र नागवडे, श्री राजेंद्र दादा शिवाजीराव नागवडे, चेअरमन सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना आणि सर्व संचालक मंडळ. जाहिरात संकलन मुश्ताक पठाण, प्रतिनिधी news today twenty four, Shrigonda, तालुका श्रीगोंदा, जिल्हा ahmednagar.